विश्राम. परेड सावधान.
आज तालुके के सभी छात्र ध्वजारोहण के लिए उपस्थित है. आपसे विनंती है कि आज आपके हाथ से ध्वजारोहण हो. जय श्रीमान.
हाथ नीचे. ध्वजगीत शुरू.
भारत माता की, भारत माता.
की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. स्वतंत्र दिनाचा स्वतंत्र दिनाचा स्वतंत्र दिनाचा.
होता. नोटों में लिपटकर और सोने में सिमटकर मरते तो कई है, मगर तिरंगे से सुंदर कोई कफन नहीं होता. स्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. आज आपण अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिन सोहळा साजरा करण्यासाठी उपस्थित आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले, म्हणून हा दिवस देशभर स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा केला जातो. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी, क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्या शूरवीरांसाठी म्हणावेसे वाटते, चलो फिर से वो नजारा याद कर ले, चलो फिर से वो नजारा याद कर ले, शहीदों के दिल में बसी उस ज्वाला को याद कर ले, जिसमें बहकर आजादी पहुंची थी किनारे पर, देशभक्ति की खून की उस धारा को याद कर ले. सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित प्रशालेचे मुख्याध्यापक सन्माननीय धोंड सर, उपमुख्याध्यापिका सन्माननीय कशाळीकर मॅडम, पर्यवेक्षक सन्माननीय पाटील सर, उपप्राचार्य सन्माननीय डॉक्टर नाईक मॅडम, त्याचबरोबर सन्माननीय पाटील सर, उपप्राचार्य सन्माननीय डॉक्टर नाईक मॅडम, सामाजिक वनीकरण विभाग सावंतवाडीच्या आर एफ ओ सौ नेहा मुरकुटे मॅडम, त्याचबरोबर संस्था अध्यक्ष, संस्था सदस्य सन्माननीय बागवे सर, शाळा समिती अध्यक्ष सन्माननीय अमोल सावंत सर, या सर्वांचे प्रशालेच्या वतीने मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ, शिक्षणप्रेमी, पालक या सर्वांचेही प्रशालेच्या वतीने मी स्वागत करतो आणि प्रशालेचे मुख्याध्यापक सन्माननीय धोंड सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
स्वातंत्र्य दिनाच्या या वेळी उपस्थित असलेले सर्व उपस्थित उपस्थित सर्व सदस्य, शिक्षक वर्ग, पालक आणि आपण सगळे विद्यार्थी मित्र, तुम्हाला सर्वांना प्रथम स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नाही. स्वातंत्र्य हे आहे, पण आपण त्याचा कसा उपयोग करतो ही बाब सगळ्यात महत्वाची आहे. आज तुमच्यासमोर एक विषय ठेवतो, म्हणजे स्वच्छता.
आज आपण तेवढे स्वच्छतेकडे गांभीर्याने पाहत नाही, पण ती स्वच्छता मी करणार नाही, अस्वच्छता मी करणार नाही आणि इतरांना करू देणार नाही, हे आपण आजच्या दिवशी ठरवलं पाहिजे. कारण प्रत्येक वेळी प्रत्येकाला सांगावं लागतं की बाजूला पडलेला कागद मी उचलत नाही. मग ही जी आपली वृत्ती आहे ही वृत्ती आपण बदलली पाहिजे, तरच आपल्याकडे सगळी स्वच्छता राहील आणि सगळं सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहील. जर स्वच्छता असेल तरच आपलं सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहील आणि हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आणि त्या दृष्टीने आपण आजच्या दिवशी एक निश्चय करायचा. धन्यवाद.
Ministry of Environment, Forest and Climate चेंजची मेरी लाईफ या अंतर्गत अ, एक प्रतिज्ञा आहे. तर आपण इको क्लबच्या वतीने अ, ती प्रतिज्ञा आता अ, मॅडमच्या मागे मागे म्हणूयात. सर्वांनी आपले हात अ, आपण प्रतिज्ञा घेतो तसे समोर करून घ्या. परेड सावधान.
पर्यावरण को बचाने के लिए अपनी दैनिक जीवन में हर संभव बदलाव लाऊंगी. मैं यह भी वचन देती हूँ कि अपने परिवार, मित्रों और अन्य लोगों को पर्यावरण के अनुकूल आदतों और व्यवहार के महत्व के विषय में सतत रूप से प्रेरित करूंगी. जय हिंद.
मित्रमैत्रिणींना अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या मी हार्दिक शुभेच्छा देते. तर सगळ्यांचं लक्ष आहे, मी एकच मिनिटं बोलणार आहे, खूप मोठं भाषण नाही आहे माझं. अ, मी सामाजिक वनीकरणच्या वतीने इकडे आलेली आहे आणि अ, आता इथे आल्यावर म्हणजे शाळेने मला इथे अ, यायला संधी दिली आणि व्यासपीठावर माझं मनोगत व्यक्त अ, करायला संधी दिली, याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करते प्रथमतः. आणि माझा एकच मेसेज आहे अ, आपल्या स्टुडंट्सना की आपण अ, बघतोय की पावसाचं प्रमाण म्हणजे अ, आता मी सावंतवाडीमध्ये येऊन एकच वर्ष होत आहे आणि अ, मी जसं चर्चा ऐकते तसं यावर्षी जो पाऊस आहे तो एक्स्ट्रीमचा आहे, म्हणजे खूप जास्त प्रमाणात अ, पडतोय. आणि यावर्षी जे ऊन पडलं अ, म्हणजे कोकणामध्ये आपल्या, तर तेही ॲव्हरेजपेक्षा खूप जास्त अ, आहे. तर आपण सगळे खूप अ, लहान आहात अजून क्लायमेट चेंज आणि अ, पर्यावरणाशी संबंधित गोष्टी समजून घेण्याकरता. पण अ, समजून सांगताना एक छोटंसं सांगू इच्छिते मी अ, की पर्यावरण म्हणजे आपण ज्या अ, सभोवतालामध्ये राहतो तर त्यातली प्रत्येक गोष्ट ही एकमेकांशी कनेक्टेड असते. आणि हे जे पर्यावरण आहे म्हणजे त्याच्यामध्ये पशु, पक्षी, झाडं, मोठे प्राणी, लहान प्राणी आणि अगदी आपण उभी आहोत ती धरती माता, अशा सगळ्या गोष्टींचा समावेश असतो. तर आपण आपल्या ज्या सवयी आहेत त्या पर्यावरणपूरक कशा करता येतील अशी आपण आता प्रतिज्ञा पण केली. तर आपण आपल्या आयुष्यामध्ये, मी कदाचित शाळेत येईल सुद्धा एखादं सेशन घ्यायला की पर्यावरणपूरक आपल्या आयुष्यामध्ये कसे बदल घडवून आणायचे. तर आपण आपल्या पालकांशी पण याच्याबद्दल चर्चा करा की पर्यावरण सुधारण्यासाठी मी काय करू शकतो किंवा करू शकते. आणि सगळ्यांनी एक एक कल्पना जरी आणली त्याच्याबद्दल तरी आपण खूप मदत करू पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टीने. तर मी माझा छोटासा मेसेज आहे तो देऊन थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
आभाराचं पुष्प या ठिकाणी मला अर्पण करायला आवडेल, ते म्हणजे त्यांनी भारत स्वतंत्र करण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली ते आपले सर्व शूरवीर. त्याचप्रमाणे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ते टिकवण्यासाठी ज्या जवानांनी आपले प्राणाचे बलिदान दिले त्या जवानांच्या प्रती दुसरं आभाराचं पुष्प आणि तिसरं आभाराचं पुष्प ते म्हणजे आता सध्या कार्यरत असणारे तसेच निवृत्त आपले सर्व सैनिक बंधू भगिनी यांच्या चरणी. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सामाजिक वनीकरण विभाग आर एफ ओ सौ मुरगुटे मॅडम यांचे मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने या कार्यक्रमाला वेळ दिला, आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आभार व्यक्त करतो. शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी आपली संस्था, त्याचप्रमाणे या संस्थेच्या वतीने या ठिकाणी उपस्थित शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री अमोलजी सावंत सर, तसेच आपल्या प्रशालेचे माजी सहाय्यक शिक्षक व्यावसायिक अभ्यासक्रम प्रमुख श्री बागवे सर, तसेच विद्यमान सदस्य शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी, त्याचप्रमाणे येथे उपस्थित माजी सर्व निवृत्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी, आपल्या प्रशालेचे माननीय मुख्याध्यापक श्री धोंड सर, उपमुख्याध्यापक श्रीमती कशाळीकर मॅडम, उपप्राचार्य नाईक मॅडम, पर्यवेक्षक श्री पाटील सर, सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी, तसेच शांतिनिकेतन इंग्लिश मीडियम स्कूलचे मुख्याध्यापक, त्यांचा सर्व कर्मचारी वर्ग, जे व्ही नाईक महाविद्यालयाच्या प्राचार्य तसेच त्यांचा शिक्षक वृंद, येथे उपस्थित आपल्या प्रशालेचे सर्व पालकवर्ग, पत्रकार बंधू भगिनी, विद्यार्थी मित्र आणि सर्व शिक्षणप्रेमी या सर्वांचं या अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण आमच्या प्रशालेत उपस्थित राहिलात, कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रत्येकाने आपापल्या खिशात ठेवणे.
परेड सावधान, परेड सावधान.